रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
आपण नवीन परिस्थिती बघितली आणि आपल्या देशातली परिस्थिती बघितली आणि आपल्या धर्माचार्यांना आव्हान केलं की पुन्हा एकदा ही वेळ आलेली आहे की ज्या प्रकारे आम्हाला वेगवेगळ्या छोट्या छोट्या भिंतीमध्ये खंडित केलाय, आम्ही एक विचाराने, एक दिलाने, एका धर्माने, एका वाटेने चालणारे सगळे लोक आम्हाला छोट्या छोट्या गोष्टीत खंडित केलंय आणि दुसरीकडे मात्र लव जिहाद सारखे, लँड जिहाद सारखे आणि त्यानंतर वोट जिहाद सारखे विषय समोर यायला लागले आणि अक्षरशः असं सांगण्यात आलं की वोट जिहादच्या भरोशावर आम्ही लोकसभा जिंकलो, आता vidhansabha देखील आम्ही जिंकू. त्यावेळी मात्र आपल्या इथे मला असं वाटतं की ही आवश्यकता सर्वांनाच वाटायला लागली की आता जर आपण जागे झालो नाही तर पुढचा प्रहार हा केवळ राजसत्तेवर नाही आहे, पुढचा प्रहार हा धर्मसत्तेवर आहे, पुढचा प्रहार आमच्या संस्कृतीवर आहे, आमच्या विचारांवर आहे, आमच्या आचरणावर आहे. आणि मला अतिशय आनंद वाटतो की पूज्य गोविंददेवगिरी महाराजांनी ज्याचा उल्लेख केला, आपण सगळे लोक दोन वेळा एकत्रित जमलो, विचार झाला आणि त्या विचारानंतर आपण सगळ्यांनी गावोगावी जे जागरण उभं केलंय, मला असं वाटतं की स्वतंत्र हिंदुस्थानातलं सर्वात मोठं जागरण जर कधी झालं असेल तर ते या निवडणुकीच्या पूर्वी आमच्या संतांनी करून दाखवलं. आणि पुन्हा एकदा सगळ्या भिंती तोडत आम्ही सगळे एक आहोत अशा प्रकारचा जो भाव तयार केला. खरं म्हणजे आपण नेहमी सांगतो की आपला जो हिंदू धर्म आहे हा धर्म हा कुठल्याही प्रकारे पूजा पद्धती सांगणारा धर्म नाही आहे, तर ही आपली एक जीवन पद्धती आहे, ज्या जीवन पद्धतीमध्ये निर्गुण निराकार आहे, सगुण साकार आहे, वेगवेगळ्या प्रकारची पूजा पद्धती आहे, ज्याच्यामध्ये जन्मापासून मृत्यूपर्यंत अंत्यविधीपर्यंत प्रत्येकाची पद्धती वेगळी आहे, तरी देखील आपल्याला जोडणारा एक धागा आहे आणि तो धागा म्हणजे आमचा भारत आहे, आमची संस्कृती आहे, आमचे संस्कार आहे, आमचं हिंदुत्व आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला एकत्रित ठेवतात. आणि म्हणूनच हा जो सगळा विचार आहे हा विचार डोक्यामध्ये ठेवून कुठलाही संप्रदाय आहे, कुठला विचार आहे याचा विचार न करता सगळ्यांनी एकत्रितपणे या ठिकाणी हा जो काही आज आविष्कार करून दाखवला, मला असं वाटतं की पूज्य गोविंददेव गिरी महाराजांनी जे सांगितलं, भारताकरता Maharashtra ने एक उदाहरण तयार करून दिलं आहे की कशा प्रकारे धर्माचार्यांनी मनामध्ये आणलं तर आपल्या संस्कृतीचं पुनरुत्थान आणि पुनरुज्जीवन ते करू शकतात, हे आपण या माध्यमातून निश्चितपणे या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि म्हणूनच मला निश्चितपणे या ठिकाणी एक प्रकारे आभारही मानायचे होते, कृतज्ञताही मानायची होती. आणि हे सगळं करत असताना मला या गोष्टीची जाणीव आहे की हे कोण्या व्यक्तीला मुख्यमंत्री बनवण्याकरता, कोण्या पक्षाला निवडून आणण्याकरता आपण केलेलं नाही, आपण हे विचारांकरता केलेलं आहे. तोपर्यंत जोपर्यंत माझ्यासारखा एक मुख्यमंत्री त्या विचारांवर चालेल तोपर्यंत तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत. ज्या क्षणी त्या विचारावरनं मी बाजूला जाईल त्या क्षणी तुमचे आशीर्वाद देखील मला असणार नाहीत, याची मला पूर्ण जाणीव आहे. आपल्या सर्वांसमोरच एक प्रश्नचिन्ह निर्माण झालं, कारण ज्या प्रकारच्या बाबी आपल्यासमोर स्पष्ट झाल्या, एक प्रकारे या देशामध्ये अराजक कसा तयार करता येईल अशा प्रकारचं एक षडयंत्र, ज्या षडयंत्रामध्ये काही देशातले काही विदेशातले लोक एकत्रित येऊन, वेगवेगळ्या शक्ती एकत्रित येऊन हा देश बलशाली होतोय. हा जर बलशाली झाला तर या देशाजवळ बलही आहे आणि विचारही आहेत, या दोन्हीच्या आधारावर हा देश खूप मोठा होईल. आणि म्हणून या सगळ्या प्रगतीनं जे लोक चिंतातूर होते त्यांनी ज्या प्रकारे या देशामध्ये अराजकाची मांडणी सुरू केली, देशाला विविध भिंतींमध्ये कसं खंडित करता येईल, आमचं पौरुष कसं समाप्त करता येईल, आणि त्यासोबत या ठिकाणी वोट जिहाद सारखे विषय मांडून एक प्रकारे आमच्या विचारांवर कसं आक्रमण करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न हा आपल्या सगळ्यांच्या नजरेस आला. आपल्याला कल्पना आहे की या देशाचा इतिहास सांगतो, जेव्हा जेव्हा इथला सनातन विचार, जेव्हा जेव्हा आमचा धर्म, जेव्हा जेव्हा आमची संस्कृती, आमचे संस्कार हे कमजोर झाले त्या त्यावेळी आम्ही गुलामगिरीत गेलो. आणि ज्या ज्यावेळी आमच्या संतांनी धर्मजागरण केलं, आमच्या संतांनी समाज जागरण केलं, ज्या ज्यावेळी या भिंती तोडून टाकल्या आणि एक संघ समाज उभा केला त्या त्यावेळी दिग्विजयी भारत हा आम्हाला पाहायला मिळाला. आज खरं म्हणजे आपण सगळे माहिती आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की जगातली सर्वात जुनी सभ्यता ही आपली भारतीय सभ्यता आहे. ज्या सभ्यता जुन्या जुन्या सांगितल्या जातात त्या संपल्या, पण त्या संपलेल्या सभ्यतांचंही वय तीन हजार, चार हजार, पाच हजार वर्षापेक्षा जास्त नाही. परंतु आमच्या या सनातन धर्माचं, आमच्या या हिंदू सभ्यतेचं, आमच्या या भारतीय विचाराचं वय हे कोणीच सांगू शकत नाही. अनादी कालापासनं जे चालत आलेलं आहे अशा प्रकारचा आमचा हा विचार की जी जगातली सगळ्यात जुनी सभ्यता आहे. मला असं वाटतं की आज आपण पाहतोय ज्या सिंधू संस्कृतीचा या ठिकाणी उल्लेख झाला, त्या सिंधू संस्कृतीचे जे अवशेष आज सापडतायत, जे पूर्णपणे विकसित अवशेष आहे, म्हणजे ज्या काळामध्ये जगातल्या युरोप अमेरिकेसहित कुठल्याही देशामध्ये सभ्यता नव्हती, त्याच्याही पाच हजार वर्षापूर्वी सिंधू सभ्यतेचे जे अवशेष सापडतायत ते पूर्णपणे विकसित अवस्थेमध्ये सापडतायत. म्हणजे किती जुनी अशा प्रकारची आमची सभ्यता आहे, आमची संस्कृती आहे. अशा प्रकारची सभ्यता, अशा प्रकारची आमची संस्कृती ही जीवित राहिली याचं एकमेव कारण आहे की या देशामध्ये नेहमीच ज्या ज्यावेळी राजसत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं, ज्या ज्यावेळी राजसत्तेने आपली भूमिका योग्य प्रकारे निभावली नाही, ज्या ज्यावेळी राजसत्तेने स्वार्थाकरता त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे तडजोडी केल्या, त्या त्यावेळी या देशात धर्मसत्ता उभी राहिली आणि त्या धर्मसत्तेनं निरपेक्ष भावनेने लोकांमध्ये जागरण केलं आणि त्या जागरणातनं पुन्हा नवीन राजसत्ता उभी केली. आपल्या देशाच्या इतिहासामध्ये धर्मसत्तेने राज्य केलं असं आपल्याला कुठेही दिसत नाही. पण जेव्हा जेव्हा राजसत्ता पथभ्रष्ट झाली त्या त्यावेळी पथभ्रष्ट झालेल्या राजसत्तेला हटवून त्या ठिकाणी धर्माचं आचरण करणारी राजसत्ता बसवण्याचं काम मात्र आमच्या धर्माचार्यांनी नेहमीच केलं. आणि म्हणूनच या देशाला कधीही कोणी संपवू शकलं नाही, इथला विचार कोणी संपवू शकला नाही.